संपूर्ण राज्यभरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी या क्षणाची ब्रेकिंग न्यूज, गुड न्यूज. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. कोणकोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला चांगला भाव मिळताना दिसत आहे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तत्पूर्वी विनंती करतो की शेतीविषयक माहितीसाठी दररोजच्या प्रत्येक प्रकारच्या माहितीसाठी आपले चॅनल एकदा सबस्क्राईब करा. सुरुवात करतोय व्हिडिओ मोजून दोन मिनिटाचा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कांद्याला जास्तीत जास्त सध्या अठराशे रुपयापर्यंत भाव चालू आहे. त्यानंतर दौंड केडगाव या ठिकाणी सत्तावीसशे बेचाळीस क्विंटल आवक होऊन कांदा जास्तीत जास्त तेवीसशे रुपयापर्यंत जाताना दिसत आहे. त्यानंतर शिरूर कांदा मार्केट सोळाशे त्रेसष्ट क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अडीच हजार रुपयापर्यंत कांद्याने मजल मारलेली आहे. त्यानंतर सातारा दोनशे अडुसष्ट क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजार रुपयाचा दर कांद्याला मिळताना दिसत आहे. त्यानंतर जुन्नर नारायणगाव चिंचवड अठरा क्विंटल कापसाची अठरा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे रुपयापर्यंत दर चालू आहे. धाराशिव येथे लाल कांदा सत्तेचाळीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे रुपयापर्यंत दर चालू आहे. त्यानंतर पुणे लोकल कांदा दहा हजार तीनशे चौऱ्याहत्तर क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा भाव कांद्याला मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुणे खडकी येथे लोकल कांदा चौदा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशे रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. पुणे पिंपरी येथे लोकल कांदा अकरा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुणे मांजरी लोकल कांदा चौऱ्याहत्तर क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त चौदाशे रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुणे मोशी लोकल कांदा सहाशे सोळा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. वाई लोकल कांदा वीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर जुन्नर ओतूर उन्हाळी कांदा पाच हजार सहाशे क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अडीच हजार रुपयाचा भाव मिळताना दिसत आहे. कोपरगाव उन्हाळी कांदा चार हजार आठशे शहाण्णव क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशे रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर राहता उन्हाळी कांदा आठ हजार आठशे सत्तर क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त एकवीसशे रुपयाचा दर मिळताना दिसत आहे.